श्रीराम हे भारतीयांचे परमपूज्य दैवत. राजा, पुत्र, पती, स्वामी किंवा बंधू कोणत्याही नात्याने पाहिले असता रामाचे जीवन अगदी स्वच्छ, पवित्र व देदीप्यमान आहे. म्हणूनच संपूर्ण मानवजातीला आदर्शभूत असलेल्या श्रीरामाची स्तुतिस्तोत्रे आपण श्रद्धेने गात असतो. श्रीरामनामाचा महिमा तर अपार, अवर्णनीय आहे. रामनाम दुःखी कष्टी जीवाचा विसावा आहे, थकलेल्या शिणलेल्या जीवाचा आधार आहे. अशा या श्रीरामाचे श्री बुध कौशिक ऋषींनी अत्यंत रसाळ व अतिशय सोप्या भाषेत लिहिलेले हे रामरक्षा स्तोत्र आहे. आपण आता पुढे रामरक्षा स्तोत्र आज बघणार आहोत. या स्तोत्राच्या नित्यपठणाने दुःखे व संकटे दूर होतात, मन शांत, शुद्ध व निर्भय होते. श्री ram naam mahatmya. कल्याणाना निधानम कलिमल मथनम पावनम पावनाना पाथेयम यन्मुमुक्षो सपदी पद परपद प्राप्तये प्रस्थितस्य विश्रामस्थाननेमक कविवरवचसा जीवनम सज्जनानां बीजं धर्मद्रुमस्य प्रभवतु भवतां भूतये रामनाम. या श्लोकाचा अर्थ काय होतो? रामनाम हे सर्व कल्याणकारक गोष्टींचा ठेवा आहे. ते कलियुगातील सर्व पापे दोष दूर करणारे आहे. सर्व पवित्र गोष्टींमध्ये ते अधिक पवित्र आहे. पतितांनाही पावन करणारे ते आहे. सत्वर ब्रह्मपद मिळावे यासाठी वाटचाल करणाऱ्या मुमुक्षाला ते पाथेय म्हणजे रस्त्यातील शिदोरी आहे. श्रेष्ठ कवींच्या वाणीला ते एक विश्रांती स्थान आहे. त्याचप्रमाणे सज्जनांना ते जीवन देणारे असून धर्मरूपी वृक्षाचे मूळ बीज आहे. असे हे रामनाम तुम्हा सर्वांच्या कल्याणाला कारणीभूत असतो. आता आपण सार्थ श्री रामरक्षा बघूया. रामरक्षा स्तोत्र बघूया आणि त्याचा अर्थ, एका एका स्तोत्राचा अर्थ बघूया. सार्थ श्री रामरक्षा. अस्य श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य बुधकौशिक ऋषी श्री सीतारामचंद्रो देवता अनुष्टुप छंदा सीता शक्ती.
म्हणजे काय हो, हे रामरक्षा स्तोत्र म्हणजे एक काय आहे, दिव्य मंत्र आहे. याचे निर्माते बुधकौशिक ऋषी आहेत. श्री सीतेसहित रामचंद्र या स्तोत्राची देवता आहे. बहुतेक श्लोक अनुष्टुप छंदात आहेत. सीता ही या मंत्राची शक्ती आहे. आणि श्रीराम रक्षा म्हणजे काय हो, श्रीरामांकडून केली जाणारी रक्षा म्हणजे रक्षण, त्यासंबंधी हे स्तोत्र आहेत. श्रीमदनुमान किलकम श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे जपे विनियोगा अथ ध्यानम ध्याहेदाजानुबाहुम धृतशरधनुषम बद्ध पद्मासनस्थम. तर श्री हनुमान या मंत्राचं काय आहे हो, संरक्षक आहे. श्रीरामचंद्राच्या प्रीतीसाठी या स्तोत्र मंत्राचे जप करण्याकरिता योजना केलेली आहे. ज्याचे हात गुडघ्यापर्यंत आहेत, गुडघ्यापर्यंत लांब आहेत, ज्याने हातात धनुष्य व बाण घेतला आहे, जो पद्मासन घालून बसला आहे. वासो वसानम नवकमलदल स्पर्धी नेत्रम प्रसन्नम वामांगारूढ सीता मुखकमलमिल लोचनम निर्धाभम नानालदारदीप्तम दधत्तुमरु जटामंडलम रामचंद्रम इति ध्यानम. जो पितांबर नेसलेला आहे, ज्याचे डोळे नवीनच उमललेल्या कमळाच्या पाकळ्यांसारखे सुंदर आहेत आणि डाव्या मांडीवर बसलेल्या सीतेच्या मुखकमलावर ज्याची दृष्टी स्थिर झाली आहे, त्याचप्रमाणे पाण्याने भरलेल्या मेघासारखी ज्याची कांती आहे आणि निरनिराळ्या अलंकारांनी जो देदीप्यमान आहे, अशा आणि विशाल जटारूपी आभूषण धारण करणाऱ्या त्या प्रसन्न रामचंद्राचे ध्यान करावे. चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम एकेकमक्षरं पुंसां महापातकनाशनम ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटा मुकुटमंडितम. रघुनाथाचे चरित्र 100 कोटी, रघुनाथाचे चरित्र वर्णन करण्यासाठी 100 कोटी सुद्धा श्लोक काय होतील हो, कमी पडतील. एवढं मोठं काय आहे त्यांचं चरित्र विस्तृत आहे. त्यातील एक एक अक्षर सुद्धा माणसाच्या मोठ्या पापांचा नाश करणारे आहे. चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम एकेकमक्षरम पुंसां महापातकनाशनम या ओवीचा हा अर्थ आहे की श्रीरामांचं नाव हे 100 कोटी श्लोकांनी लिहिण्या इतपत काय आहे हो, विस्तृत आहे. आणि त्यातील एक एक अक्षर सुद्धा काय हो, माणसाच्या मोठ्या पापाचा नाश करणारे आहे. ध्यात्वा नीलोत्पल श्यामम रामम राजीव लोचनम जानकी लक्ष्मणोपंतम जानकी लक्षणोपेतम जटा मुकुट मंडितम. निळ्या कमळासारखा ज्याचा वर्ण सुंदर निळसर आहे, कमळासारखेच ज्याचे नेत्रही सुंदर आहेत, ज्याच्या बरोबर सतत सीता व लक्ष्मणही आहे आणि जटारूपी मुकुटामुळे जो सुंदर सुशोभित आहे असा तो राम. सासी तून धनुबाण पाणीम नक्तचरांतकम स्वलीलया जगत्रातृ माविर्भूत मजम विभुम. ह्या श्लोकाचा अर्थ काय होतोय? ज्याच्या हातात एका हातात तलवार, पाठीवर बाणांचा भाता आणि दुसऱ्या हातात धनुष्यबाण आहे, जो राक्षस कुळाचा नाश करणारा आहे, त्याचप्रमाणे जो सर्वव्यापी व जन्मरहित असूनही स्वतःच्या लीलेने जगाचे रक्षण करण्यासाठी प्रगट झाला आहे, अशा त्या प्रभू श्रीरामाचे प्रथम ध्यान करून रामरक्षा पठेत प्राज्ञम पापध्वनी सर्व कामदाम शिरोमे राघव पातु भालम दशरथात्मजा. याचा अर्थ काय होतो? मग सर्व पापांचा नाश करणाऱ्या आणि सर्व इच्छा पूर्ण करणाऱ्या अशा रामरक्षेचे सुज्ञ मनुष्याने पठण करावे. रघुराजाच्या वंशात जन्मलेल्या श्रीराम माझ्या मस्तकाचे रक्षण करो. दशरथाचा पुत्र राम माझ्या कपाळाचे रक्षण करो. कौशल्ये यो ऋष्यो पातु विश्वामित्र प्रिया श्रुती घ्राणं पातु मखत्राता मुखम सौमित्रिवत्सलम. या श्लोकाचा अर्थ काय आहे हो? कौशल्या राणीचा पुत्र श्रीराम माझ्या दोन्ही डोळ्यांचे रक्षण करो. विश्वामित्र ऋषींना प्रिय असलेला राम माझ्या दोन्ही कानांचे रक्षण करो. यज्ञांचे रक्षण करणारा राम माझ्या नाकाचे रक्षण करो आणि लक्ष्मणावर प्रेम असलेला राम माझ्या मुखाचे रक्षण करो.
आता इथून पुढं खरं काय हो, खरं रामरक्षेला सुरुवात होते. जीवा विद्या निधी पातु कंठ भरत वंदिता स्कंदो दिव्यायुधा पातु भुजो भग्ने शखा मूर्ख. काय हो मूर्ख मुख. सर्व विद्यांनी परिपूर्ण असलेला श्रीराम माझ्या जिभेचे रक्षण करो. ज्याला भरताने वंदन केले आहे असा राम माझ्या कंठाचे रक्षण करो. दिव्य आयुधे धारण करणारा राम माझ्या दोन्ही खांद्याचे रक्षण करो. आणि ज्याने सीता स्वयंवराचे वेळी शिवधनुष्य मोडून टाकले असा राम माझ्या दोन्ही भाऊंचे रक्षण करो. करो सीतापती पातु हृदयं जामदग्न्यजित मध्यम पातु खरध्वंसी नाभिं जांबवदाश्रयम. सीतेचा पती श्रीराम माझ्या दोन्ही हातांचे रक्षण करो. जमदाग्नी पुत्र परशुराम याला जिंकणारा श्रीराम माझ्या हृदयाचे रक्षण करो. खर राक्षसाला ठार मारणारा राम माझ्या उदराचे रक्षण करो. आणि जांबवान वानराला आश्रय देणारा राम माझ्या नाभीचे रक्षण करो. सुग्रीवेश कटी पातु सकिथनी हनुमत प्रभू उरु रघुतम पातु रक्षा कुल विनाशकृत. सुग्रीवाचा स्वामी श्रीराम माझ्या कमरेच्या दोन्ही भागांचे रक्षण करो. हनुमंतांचा प्रभू राम माझ्या मांड्यांच्या मागील भागांचे रक्षण करो. आणि राक्षस कुळाचा पूर्ण नाश करणारा रघुकुल श्रेष्ठ राम माझ्या दोन्ही मांड्यांचे रक्षण करो. जानुनी सेतु कृत पातु जघे दशमुखांतक पादो बिभीषण श्रीदा पातु रामोखिलम वपु. समुद्रावर सेतू बांधणारा राम माझ्या दोन्ही गुडघ्यांचे रक्षण करो. दशमुख रावणाचा संहार करणारा राम माझ्या पायांच्या पोटऱ्यांचे रक्षण करो. विभीषणाला राज्यलक्ष्मी देणारा राम माझ्या दोन्ही पावलांचे रक्षण करो. तो सर्व गुण संपन्न राम माझ्या सगळ्या शरीराचे रक्षण करो.
एताम राम बलोपेताम रक्षायम सुकृती पठेत स चिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत. जो पुण्यवान मनुष्य रामाच्या सामर्थ्याने युक्त असलेल्या या रामरक्षेचे नित्यपठण करील तो दीर्घायुषी, सुखी, पुत्रवान, यशस्वी व ज्ञानसंपन्न होईल. पाताल भूतल व्योम चारिण छद्म चारिणम न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितम राम नामभि. रामनामांनी ज्याचे रक्षण केले आहे अशा मनुष्याला पाताळात, पृथ्वीवर किंवा आकाशात संचार करणारे तसेच कपटाने फिरणारे राक्षस वगैरे डोळ्यांनी पाहूही शकत नाही, मग त्रास देणे तर लांबच. रामेति रामभद्रेति रामचंद्रेति वा स्मरन नरो न लिप्यते पापे भुक्तिमुक्तीच विंदती. राम, रामभद्र किंवा रामचंद्र अशा नावांनी श्रीरामाचे नित्य स्मरण करणाऱ्या मनुष्याला कोणतेही पाप लागत नाही. शिवाय त्याला अनेक सुखोपभोग मिळून शेवटी मोक्ष मिळतो. जगज्जेत्रे कमंत्रेण रामनामनाभिरक्षितम य कंठे धारयेतस्य करस्था सर्व सिद्धिय. सर्व जगाला जिंकणारा असा एकच एक मंत्र जो रामनाम, त्या मंत्राने अभिरक्षित म्हणजे संस्कारलेली वस्तू, दोरा, ताईत, अंगारा इत्यादी जो कोणी आपल्या गळ्यात धारण करील त्याला सर्व प्रकारच्या सिद्धी अगदी सहज हस्तगत होतील. वज्रपंजर नाममेदं यो राम कवचं स्मरेत अव्याहताज्ञं सर्वत्र लभते जयमंडलम. हे वज्रपंजर नावाचे रामकवच आहे, रामरक्षा स्तोत्र आहे, त्याचे जो कोणी नित्यपठण करील त्याची आज्ञा कोणीही मोडणार नाही. शिवाय त्याला सगळीकडे यश मिळेल व त्याचे कल्याण होईल. आदिष्टवान यथा स्वप्ने राम रक्षामिमाहरम तथा लिखितवान प्रातः प्रबुद्धो बुध कौशिक. ही रामरक्षा बुध कौशिक ऋषींना रात्री स्वप्नात येऊन भगवान शंकरांनी जशी सांगितली तशीच ती सकाळी जागे झाल्यावर त्यांनी लिहून काढली.
आराम कल्पवृक्षाणा विराम सकलापदाम अभिराम स्त्री लोकांना रामम श्रीमान स न प्रभू. कल्पवृक्षांचा जणू सुंदर बगीचा, सगळी संकटे दूर करणारा आणि तिन्ही भुवनांना आनंद देणारा असा तो ऐश्वर्य संपन्न श्रीराम आमचा स्वामी आहे. तरुणो रूप संपन्नो सुकुमारो महाबलो पुंडरीक विशालाक्षो चिरकृष्णा जिनांबरो. वयाने तरुण, रूपाने संपन्न, अत्यंत कोमल पण अत्यंत बलवान, कमळासारखे विशाल नेत्र असलेले आणि वल्कले व काळविटाची कातडी वस्त्राप्रमाणे परिधान करणारे. फलमूलाशिनो दांतो तापसो ब्रह्मचारिणो पुत्रो दशरथस्योतो भ्रातरो राम लक्ष्मणो. फळे व कंदमुळे भक्षण करणारे, इंद्रियावर ताबा ठेवणारे, तपस्वी, ब्रह्मचारी, सर्व प्राण्यांचे रक्षण करणारे, सर्व धनुर्धारी वीरांमध्ये श्रेष्ठ. शरणो सर्व सत्वांना श्रेष्ठो सर्व धनुष्यताम रक्षम कुलन निहंतारो त्रायंताम नो रघुतमो. राक्षस कुळांचा संहार करणारे रघुकुल श्रेष्ठ असे ते दोघे दशरथाचे पुत्र, एकमेकांचे बंधू श्री राम लक्ष्मण आम्हा सर्वांचे रक्षण करो. आत्तसज्ज धनुषा विशुपृषा वक्षयाशुगण निषग संदिनो रक्षणायम मम राम लक्ष्मण वग्रतापथी सदैव गच्छताम. दोरी चढवलेले धनुष्य व बाण हाती घेतलेले आणि अक्षय बाणांचे भाते पाठीशी बांधलेले असे ते राम लक्ष्मण माझ्या रक्षणासाठी नेहमी मार्गामध्ये माझ्या पुढे चालत. सन्नद्ध कवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन मनोरथोस्माकं राम पातु स लक्ष्मण. अंगात कवच घालून आणि हातात खडग व धनुष्यबाण घेऊन सदैव सज्ज असलेला आणि जणू आमचा चालता बोलता मनोरथच असा लक्ष्मणासह असलेला तरुण श्रीराम आमचे रक्षण करो. रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थ पुरुषपूर्णा कौशल्येयो रघुतमा.
दशरथाचा शूरपुत्र लक्ष्मण ज्याच्या मागोमाग जात आहे असा बलवान, ककुस्थ कुळात जन्मलेला, पूर्ण ब्रह्मस्वरूप कौशल्येचा पुत्र आणि रघुवंशातील श्रेष्ठ राजा राम. वेदांत वेद्यो यज्ञेश पुराण पुरुषोत्तमा जानकी वल्लभा श्रीमान प्रमेय पराक्रमा. वेदांताच्या अध्ययनाने समजण्याजोगा, यज्ञांचा स्वामी, सनातन श्रेष्ठ पुरुष, जानकीचा प्राणनाथ, ऐश्वर्य संपन्न आणि अतुल पराक्रमी असा राम. इते तानी जपन नित्यम मभक्त श्रद्धयान्विता अश्वमेधाधिकं पुण्यम समप्राप्नोति न संशया. भगवान शंकर म्हणतात, या अशा रामनामांचा नेहमी श्रद्धापूर्वक जप करणाऱ्या माझ्या भक्ताला अश्वमेध यज्ञाच्या अधिक पुण्य मिळते, यात काही शंका नाही. रामं दुर्वादल श्यामं पद्माक्षं पीतवाससम स्तुवन्ति नामभि दिव्यैर्न ते संसारिणो नरा. दुर्वांच्या पानाप्रमाणे श्यामवर्णाचा, कमळासारखे नेत्र असलेला आणि पीत वस्त्र परिधान केलेला जो राम, त्याची या दिव्य नावांनी जी स्तुती करतात ते लोक जन्म मरणाच्या फेऱ्यात सापडत नाहीत. रामं लक्ष्मण पूर्वजम रघुवरम सीतापती सुंदरम काकुत्स्थ करुणार्णव गुणनिधम विप्रप्रियं धार्मिकम राजेंद्रम सत्यसंधम दशरथतनयम श्यामलम शांतमूर्तिम वंदे लोकाभिराम रघुकुलतिलकम राघवम रावणारिम. लक्ष्मणाचा वडील बंधू, रघुकुल श्रेष्ठ, सीतेचा प्रिय पती, रूपसंपन्न, ककुस्थ कुळात जन्मलेला, करुणेचा सागर, सद्गुणांचा निधी, ब्राह्मणांना प्रिय, धर्मशील, सत्यवचनी, सावळ्या वर्णाचा, शांत स्वरूपाचा, लोकांना आनंद देणारा, रघुवंशाचा तिलक आणि रावणाचा शत्रू असा जो रघुनंदन राम, त्याला मी वंदन करतो. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः.
श्रीरामाला, रामभद्राला, रामचंद्राला, सृष्टीकर्त्याला, रघुनाथाला, रक्षण करणाऱ्याला, त्या सीतापतीला माझा नमस्कार असो. श्रीराम राम रघुनंदन राम राम, श्रीराम राम भरताग्रज राम राम, श्रीराम राम रणकर्कश राम राम, श्रीराम राम शरणं भव राम राम. हे श्रीरामा रामा, रघुकुळाला आनंद देणाऱ्या रामा रामा, हे श्रीरामा रामा, भरताच्या ज्येष्ठ बंधो रामा रामा, हे श्रीरामा रामा, रणांगणात कठोर भासणाऱ्या रामा रामा, हे श्रीरामा रामा रामा रामा, तू माझा रक्षण करता हो. श्रीरामचंद्र चरणो मनसा स्मरामी, श्रीरामचंद्र चरणो वचसा गृह्णामि, श्रीरामचंद्र चरणो शिरसा नमामि, श्रीरामचंद्र चरणो शरणं प्रपद्ये. मी श्रीरामांच्या चरणांचे मनाने स्मरण करतो आणि वाणीने स्तवन करतो. श्रीरामांच्या चरणांना मी मस्तकाने नमस्कार करतो. श्रीरामांच्या चरणांना मी शरण जातो. माता रामो मत्पिता रामचंद्रा, स्वामी रामो मतसखा रामचंद्रा, सर्वस्व मे रामचंद्रो दयालु नानम जाने नैव जाने न जाने. श्रीराम माझी माता आहे, श्रीराम माझा पिता आहे, श्रीराम माझा स्वामी आहे, श्रीराम माझा मित्र आहे. दयाळू श्रीराम माझे सर्व काही आहे. श्रीरामाहून दुसऱ्या कोणालाही मी जाणत नाही, मुळीच जाणत नाही. दक्षिणी लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुती यस्य तम वंदे रघुनंदनम. ज्याच्या उजव्या बाजूला लक्ष्मण आहे व डाव्या बाजूला जनक कन्या सीता आहे, तसेच ज्याच्या समोर मारुती आहे त्या रघुनंदन श्रीरामाला मी नमस्कार करतो. लोकाभिराम रणरगधीरम राजीवनेत्रम रघुवंशनाथम कारुण्यरूपम करुणाकरम तम श्रीरामचंद्रम शरणम प्रपद्ये. लोकांना आनंद देणारा, रणभूमीवर धैर्य धरणारा, कमळासारखे सुंदर डोळे असलेला, रघुवंशाचा अधिपती, कारुण्याची मूर्ती आणि दयेचा निधी असा जो श्री रामचंद्र, त्याला मी शरण आलो आहे. Manojavam marut tulya vegam जितेंद्रियं बुद्धिमता वरिष्ठं वातात्मजं वानरतमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
मनाच्या वेगाने गमन करणारा, वाऱ्यासारखा वेग असलेला, इंद्रिये जिंकून ताब्यात ठेवणारा, बुद्धिमान, लोकांमध्ये श्रेष्ठ आणि वानरांच्या समुदायाचा प्रमुख असा जो श्रीरामदूत हनुमान, त्याला मी शरण आलो आहे. श्रीरामदूत मारुती हा श्रीरामाचा असाधारण भक्त, आपल्या अनन्य भक्तीने तो रामरूप बनलेला आहे. जेथे राम तेथे मारुती आहेच. आराध्य देव वंदनीय तसाच त्याचा खरा भक्तही वंदनीय असतो. म्हणून येथे रामरक्षेस मारुतीला वंदन केले आहे. कुजंत राम रामेती मधुरम मधुराक्षरम आरुह्य कविताशाखाम वंदे वाल्मिकी कोकिलम. कवितारूपी फांदीवर बसून राम राम अशा मधुर अक्षरांचे मधुर कूजन करणाऱ्या वाल्मिकी रूपी कोकिळ पक्षाला मी वंदन करतो. आपदाम अपहर्तारम दातारम सर्व संपदाम लोकाभिराम श्रीराम भूयो भूयो नमाम्यहम. सर्व संकटे दूर करणाऱ्या, सर्व प्रकारची संपत्ती देणाऱ्या आणि लोकांना आनंद देणाऱ्या श्रीरामाला मी पुन्हा पुन्हा नमस्कार करतो. भजनम भव बीजानामर्जनम सुखसंपदाम तर्जनम यमदूतानाम राम रामेती गर्जनम. राम राम असा नामोच्चार मोठ्याने केला असता संसाराची सर्व बीजे जळून जातात, सर्व प्रकारची सुखे व संपत्ती प्राप्त होते आणि यमदूतांना भय निर्माण होते. रामो राजमणी सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचर चमू रामाय तस्मै नमः. राजश्रेष्ठ राम नेहमी विजयी आहे. लक्ष्मीपती रामाला मी भजतो. ज्या रामाने राक्षसांचे सैन्य ठार केले त्या रामाला माझा नमस्कार असो. रामानास्ति परायणम परतरम रामस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तलया सदा भवतु मे भो राम मामुद्धर. रामाहून श्रेष्ठ असे दुसरे आश्रयस्थान नाही. मी रामाचा दास आहे. रामाच्या ठिकाणी माझे मन नेहमी एकाग्र हो. हे रामा, तू माझा उद्धार कर. राम रामेती रामेती रमे रामे मनोरमे सहस्त्रनामत तुल्यम राम नाम वरानने.
श्री शंकर पार्वतीला म्हणतात, हे सुवदने, राम राम असा नामोच्चार करीत मी मनाला आल्हाद देणाऱ्या रामाच्या ठिकाणी रमून जातो. श्रीरामाचे एक नाव हजार नावांशी बरोबरी करणारे आहे. इति श्री बुधकौशिक विरचितम श्रीरामस्तोत्रम संपूर्णम. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु. जय जय रघुवीर समर्थ.